नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मागील काही दिवसापासून आपली व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला मी 2 ते 3 दिवसापासून सांगत होतो की परीक्षा वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे. तुम्ही तुमची तयारीला ज्या इथे थांबू नका, कारण का महिला व बालविकास विभागामध्ये एवढ्या कमी जागा, म्हणजे की जागा तर कमी आहेत, परंतु एवढ्या कमी अर्जामधली ही पहिली प्रथम पदभरती आहे, ज्यामध्ये मित्रांनो जे की तुमचे 100% सिलेक्शन चान्सेस आहेत, जे की मी तुम्हाला मागील 2 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं. तर बरेच विद्यार्थी त्याला इग्नोर केले असतील किंवा काही विद्यार्थ्यांनी सिरियस घेतलेला असेल. तर ज्या विद्यार्थ्यांनी सिरियस घेतलेलं आहे त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमी आलेली आहे, कारण का आता परीक्षा वेळापत्रक देखील जाहीर करण्यात आलेलं आहे आणि फक्त आपली एक दिवसीय परीक्षा जी की ही चालणारी आहे. तर याहून तुम्ही अंदाज लावून घ्या की किती कमी अर्ज त्या ठिकाणी आलेले असतील. जो कोणी या ठिकाणी आता खऱ्याप्रमाणे या ठिकाणी तयारीला लागलेला असेल तो 100% त्याचा यावेळेस निकाल जो आहे तो लागला असं तुम्ही गृहीत धरून घ्या. तर आता प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे महिला व बाल विकास आयुक्तालय. प्रसिद्धीपत्रकामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा. तर आयुक्त महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनावरील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क या संवर्गातील 17 पदे रिक्त पदे भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून 8/12/2025 ते 22/12/2025 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. तर सदर पदभरती अनुषंगाने कम्प्युटर बेस्ड MCQ परीक्षा जी की ऑनलाईन येत्या 30 जानेवारी 2026 रोजी घेतली जाणारी आहे. तर एका दिवशीच फक्त आपली परीक्षा जी की चालणारी आहे. तर 30 जानेवारी रोजी तुमची परीक्षा जी की होणारी आहे. तर जे विद्यार्थी आपला क्रॅश कोर्ससाठी आपल्याला खूप सारे मेसेज करत होते, तर मित्रांनो ज्यांनी जॉईन केलं नाही तुमच्याकडे अजूनही संधी उपलब्ध आहे. त्यामध्ये आपले ई बुक, नोट्स आणि टेस्ट सिरीज ते तुम्ही सर्व काही सोडवून घ्या, कारण का तुमच्याकडे हे उर्वरित जे जेवढे आहे 10 दिवस त्यामध्ये जरी तुम्ही रेग्युलरली जरी प्रत्येकी हॉनेस्टली पद्धतीने अभ्यास केला, त्या ठिकाणी संपूर्ण आपले नोट्स वाचून काढला तरी मित्रांनो 100% तुम्हाला या परीक्षामध्ये तुमच्या मनासारखा निकाल येण्याचे चान्सेस आहेत. कारण का त्यामध्ये अर्जाची संख्या कमी आहे आणि कमी असल्यामुळे तुम्ही जर समजा चांगल्या प्रकारे अभ्यास केलात तर 100% तुमचा निकाल हा तुमच्या बाजूने मित्रांनो येणारा असेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे आपल्या, तेथून तुम्ही जॉईन करून घ्या. संपूर्ण तुम्ही नोट्स वाचा, त्यामधले संपूर्ण व्हिडिओ कोर्स कंप्लीट करा, टेस्ट सिरीज सोडवा. 100% या 10 दिवसामध्ये फक्त तुम्ही ज्या सिरियस होऊन अभ्यास करा मित्रांनो, 100% निकाल हा तुमच्या बाजूने होणारा असेल. तर याचे ॲडमिट कार्ड तुम्हाला आता 24 तारखेपासून तुम्हाला तुमच्या जे डॅशबोर्ड आहे त्यामध्ये तुम्हाला डाउनलोड करायला मिळणार असेल आणि त्यामध्ये तुम्ही काही तुमचं संपूर्ण काही जे तुमचा पेपर फॉर्मॅट आहे वगैरे वगैरे तुम्ही सर्व काही त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. आता याबद्दलची संपूर्ण काही माहिती होती. आणि जे ग्रुपिंग सिस्टम आहे तर ग्रुपिंग सिस्टम या प्रकारे असणार आहे, जे की ग्रुप एमध्ये 25 क्वेश्चन, ग्रुप बी म्हणजे 25 क्वेश्चन, ग्रुप सी मध्ये 25 क्वेश्चन आणि ग्रुप डी मध्ये 25 क्वेश्चन आणि प्रत्येक सेक्शनला 30-30 मिनिटाचा वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर संपूर्ण काही माहिती आता याची आपल्याला या परिपत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. हे परिपत्रक आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील तुम्हाला दिलेलं आहे, आपल्या ॲपमध्ये देखील तुम्हाला इंटिग्रेट करून दिलेलं आहे आणि आपल्या यूट्यूबला देखील आपण हा व्हिडिओ टाकलेला आहे. जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला महिला व बाल विकासाचे संपूर्ण काही अपडेट त्या ठिकाणी पाहायला मिळणारे असतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम. ज्या विद्यार्थ्यांना आपली बॅच जॉईन करायचं आहे त्यांनी लगेचच्या लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला लागा मित्रांनो.